रविवारी 8 सप्टेंबर रोजी लोकमंगल शिक्षक रत्न पुरस्काराचं वितरण करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर हना जगताप यांनी दिली.
लोकमंगल फाउंडेशन आणि लोकमंगल सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमानं देण्यात येणाऱ्या शिक्षक रत्न पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे. 11 शिक्षकांना तसंच जिल्हा परिषदेच्या दोन शाळांना यावेळी गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती निवड समितीचे प्रमुख डॉक्टर ह ना जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पुरस्कारांचं वितरण रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहामध्ये माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे यांच्या हस्ते केलं जाणार आहे. लोकमंगलचे प्रणेते आमदार सुभाष देशमुख यांची यावेळी प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सन्मानपत्र, सन्मान चिन्ह आणि 4000 रुपयांची पुस्तकं असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या पुरस्कार योजनेतून करमाळा तालुक्यातील खातगाव येथील आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या कंदलगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना आदर्श शाळा पुरस्कार दिला जाणार आहे. यावेळी वैशाली बोते, मंजुषा फुलारी, शिवकन्या कदेरकर कोंझारी, शीला हवळे, लक्ष्मण माळी, संगीता रेळेकर, विजयकुमार माने, मोहसिन अब्बास शेख, प्राध्यापिका डॉक्टर अल्पना परदेशी, डॉक्टर गौतम कांबळे, सोलापूरचा क्रिकेटपटू अर्शिन कुलकर्णी याचे प्रशिक्षक अशोक टिळक आदींना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेस डॉक्टर आशालता जगताप, अरविंद जोशी, मारुती तोडकर, राजकिरण चव्हाण, दीपाली कोठारी आदींची उपस्थिती होती.
त्यांनी कव्हर स्टोरी वगैरे जसं आपण करतो, निश्चित करा. म्हणजे CCTV लावणारी शाळा, लक्षात घ्या, खेडे शाळा फक्त पहिली ते चौथीची आहे, गावाची लोकसंख्या 300 आहे. त्या शाळेमध्ये 52 झाड आहेत, फणस, आंबा, नारळ, 12 झाड आणि सगळी काय भरलेली.
या झाडांची नावं माहिती सुद्धा नाही आपल्याला.
आणि प्रत्येक झाडाला QR code लावलेला आहे. मुलं त्या QR कोडला जाऊन माहिती सांगतात. मी काय म्हणतो नीट ऐका, चौथीपर्यंतची मुलं आहेत. त्या शाळेमध्ये प्रोजेक्टर आहे, LCD projector आहे. मुलं स्वतःच कॉम्प्युटरवर ते प्ले करतायत. हे इतकं म्हणजे आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटलं की शाळा इतक्या लहानशा शाळेत, आपण मोठ्या शाळेत समजू शकतो. आज सोलापूरच्या म्हणजे अनेक मोठ्या शाळात सुद्धा ह्या सोयी नाहीत. पण गंमत अशी, ते परसबागेमध्ये नुसती परसबाग नाही, तर पाणी देण्याच्या ज्या पद्धती आहेत, ज्याला सरीनं पाणी देणं, ठिबक सिंचननं पाणी देणं, तुषार सिंचननं पाणी देणं, हे वेगळ्या पद्धती आहेत पाणी देण्याच्या. सगळ्या पद्धतीचं प्रात्यक्षिक तिथं दाखवलं जातं मुलांना आणि ते मुलं सांगतात आम्हाला, सर, हे तुषार सिंचन आहे, याचा फायदा हे आहे.
मिष्टी बाय याना, सोलापूर शहरातील मिठाई व नमकीन क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध नाव मिष्टी बाय याना. सर्व खाद्यपदार्थ टेस्ट, क्वालिटी व व्हरायटीमध्ये अभूतपूर्व. आमची स्पेशालिटी सँडविच, समोसा, सीताफळ बासुंदी, मिष्टी स्पेशल प्युअर गोविंद घी सोन रोल. क्वालिटी आणि फूड व्हरायटीसाठी एकमेव नाव मिष्टी बाय यांना. यांना the veg street, catering क्षेत्रामधील एकमेव नाव. शॉप नंबर 7, जवाहर वसतिगृह, park Chowk, Solapur 413001. Phone 9522877779.